हॅलो, नमस्कार संदीप दादा, नमस्कार नमस्कार. लाईक केल्याबद्दल धन्यवाद. कसे आहात दादा? दिवसानंतर दिसताय. झालं का जेवण? जेवण झालं का ताई? हो, नाही जेवण नाही झालं, <laughs> बनवते. मी मस्त एकदम मजेत. तुम्ही कसे आहात? श्री स्वामी समर्थ. खूप खूप धन्यवाद लाईव्हला आला त्याच्यासाठी thank you. Like केलं त्याच्यासाठी पण धन्यवाद दादा. कसे आहात तुम्ही? जय शिवराय, जय शंभूराजे. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. सपोर्टिव्ह कमेंट केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जेवण बाकी आहे माझं. हो ना, माझं जर बनवायचं बाकी आहे, बनवायला घेतलंय आता. मी मस्त आहे ताई. धन्यवाद धन्यवाद संदीप दादा. मी सुद्धा एकदम मस्त मजेत आहे. खूप खूप धन्यवाद दादा लाईव्हला आलात त्याच्यासाठी. Thank you thank you thank you. Supportive कमेंटसाठी खूप खूप मनापासून thank you Sandeep दादा. राम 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 राम. Thank you thank you. Supportive कमेंटसाठी धन्यवाद दादा. अजूनही सी सीवरती आहेत सगळेजण, खाली या बरं. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. सपोर्टिव्ह कमेंट करत आहात त्याच्यासाठी मनापासून thank you Sandeep दादा. Thank you thank you. अजून आमचा स्वयंपाक बनवायचा बाकी आहे. सुट्टी आहे त्याच्यामुळे आज जरा लेटच झाले. लेट म्हणजे खूपच निवांत झालं. नाश्ता वगैरे झालाय, फक्त स्वयंपाक बाकी आहे. Thank you thank you दादा, सपोर्टिव्ह कमेंटसाठी खूप खूप मनापासून धन्यवाद. बनवा बनवा. हो ना, चालू आहे बनवायचं. लसूण सोलतेय आणि तुमच्याशी गप्पा पण मारते. Thank you thank you thank you. जय जय शंकर जय शंकर जय शंकर. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. सपोर्टिव्ह कमेंटसाठी खूप खूप मनापासून thank you Sandeep दादा. आज खूप दिवसानंतर लाईव्ह चालू केले, जवळजवळ आठ दिवस झाले असतील, त्याच्यानंतर आज चालू केली मी.
मध्ये गावी गेली होती, त्याच्यामुळे काही जमलं नाही, नेटचा प्रॉब्लेम होता. त्याच्यापेक्षा मला वेळच नव्हता घरामधल्या कामांमुळे, तर काही नाही जमलं. आता जरा म्हटलं थोडा वेळ असंच विचारायला म्हणून केली चालू. खरं तर लाईव्हला जास्त कोणी येत नाही, त्याच्यामुळे ते लाईव्हचा कंटाळा यायला लागलाय. कधी कधीच असतात बऱ्यापैकी. सकाळी सकाळी सकाळी. Thank you thank you thank you. Supportive कमेंटसाठी खूप खूप धन्यवाद. बरोबर आहे. हा, त्याच्यामुळे ते नको वाटायला लागले लाईव्ह पण. म्हणजे चला खूप दिवसानंतर आज आठ आठ दिवस झाले. आता बहुतेक असंच करेल, दोन चार दोन चार दिवसातून एकदाच चालू करणार, रोज रोज आता नाही घेणार. किचन कट्टा छान आहे तुमचा, धन्यवाद. वैशाली ब्लॉग्स, नमस्कार नमस्कार. मी जास्त फिरत नाही. हो ना, जास्त फिरलं की डोक्याला टेन्शन येतात, त्याच्यापेक्षा ते नाही फिरलेलंच बरं आहे बाबा. वैशाली ताई म्हणतात संदीप दादा नमस्ते. नमस्कार वैशाली ताई, स्वागत आहे तुमचं लाईव्हवरती. खूप खूप धन्यवाद ताई लाईव्हला आला त्याच्यासाठी मनापासून thank you. लाईव्हवरती काय ना, जास्त निगेटिव्ह कमेंट आणि जास्त नको त्याच गोष्टी जास्त होत चालल्या, त्याच्यामुळे नको वाटते लाईव्ह. वैशाली ताई तुम्ही मला वाटतं पहिल्यांदाच आलात वाटतं लाईव्हवरती, तुम्ही दिसलात म्हणून आले दादा. अच्छा वैशाली ताई म्हणतात तुम्हाला. Okay okay. Sandeep दादांना ओळखतात वाटतं वैशाली ताई. हो ताई, खूप खूप धन्यवाद ताई. वैशाली ताई, मला जर जॉईन नसेल तर जॉईन करून घ्या आणि कमेंट सोडून द्या, म्हणजे मी तुम्हाला रिटर्न करेन व्हिडिओ पाहून. एकामेकांचे व्हिडिओ बघितले पण गेले पाहिजे, नुसतंच जॉईन करून काय उपयोग नाही. मी पण कुठं जात नाही. <laughs> आणि वैशाली ताई म्हणतात कुठून, संदीप दादा म्हणतात वैशाली ताई कुठून, आणि केलं आहे मी. ओके ओके आधीच, अच्छा ओके ओके. तरी पण मग कमेंट टाकून ठेवा ताई, मग मला रिटर्न नसेल केलं तर मला करता येईल ना. म्हणून व्हिडिओच्या खाली, आता लेटेस्ट व्हिडिओच्या खाली कमेंट करून ठेवा, परवाचा आहे त्याच्या खाली. संदीप दादा सपोर्टिव्ह कमेंट करत आहेत, खूप खूप मनापासून संदीप दादा धन्यवाद. आणि वैशाली ताई ओके म्हणत आहेत. संदीप दादा म्हणतात जय शिवराय जय शंभूराजे. धन्यवाद धन्यवाद सपोर्टिव्ह कमेंट केल्याबद्दल मनापासून thank you. विनोद दादा आलेले आहेत, स्वागत आहे दादा लाईव्हवरती. खूप खूप धन्यवाद. झाला का तुमचा चहा? वैशाली ताई ला ओळखता का तुम्ही ताई? नाही नाही, मी नाही ओळखत. आज त्या फर्स्ट टाइम आल्यात ना, मी नाही ओळखत आहे. त्यांनी मला जॉईन केले पण मी काय केलेलं आहे की नाही मला आठवत नाही, आणि मी व्हिडिओ पण बघितले की नाही माझ्या लक्षातच नाही येत, बहुतेक नसावं.
धन्यवाद धन्यवाद. सपोर्टिव्ह कमेंटसाठी खूप खूप धन्यवाद. आज खूप दिवसानंतर वेळ मिळालेला आहे. आणि वैशाली ताई म्हणतात श्री स्वामी समर्थ. धन्यवाद ताई, सपोर्टिव्ह कमेंट केल्याबद्दल मनापासून धन्यवाद. संदीप दादाच्या सपोर्टिव्ह कमेंट आहेत, खूप खूप मनापासून thank you Sandeep दादा सपोर्टिव्ह कमेंटसाठी. वैशाली ताई, तुमचं पण चॅनल आहे का? मी बघितलं की नाही माझ्या लक्षात नाही येत आहे. माऊली दादांच्या लाईव्हवर सब केलं आहे मी. अच्छा, ओके ओके. अच्छा, माऊली दादांच्याकडे मी बरेच दिवसानंतर गेलीच नाही, खूप आधी गेलेली, मला वाटतं तेव्हाच केलं असेल. ओके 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 ताई, कमेंट करून ठेवा म्हणजे मी बघते काय केलंय नाही केलंय, चेक करेल एकदा. केलं असेल तर ठीकच, नसेल केलं तर करून टाकेल. केली कमेंट. अच्छा, ओके ओके वैशाली ताई, चालेल चालेल. खूप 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 धन्यवाद. नंतर लाईव्ह संपली की चेक करेल दुपारी आणि मग रिटर्न करेल नसेल केलं तर. आणि केलं असेल तरी कमेंट करून सांगेन की आहे अगोदरच केलेलं असं. माऊली दादांच्या लाईव्हवरती मी खूप दिवस झाले गेलीच नाही, खूप आधी गेली होती, मला वाटतं महिना झाला असेल बहुतेक, तिथं गेलीच नाही आहे. ओके ओके, लाईव्हवरती जास्त फिरायला नको वाटतंय. कोई बात नहीं, धन्यवाद, thank you so much. Live live नको नको झाले बाबा लाईव्ह. माऊली दादांचा चॅनल बंद झाला का बरं? का बरं हो ताई त्यांचा चॅनल बंद झाला, काय झालं वैशाली ताई? अच्छा, दुसरा चॅनल आहे आता. अच्छा, म्हणजे एक बंद करून त्यांनी दुसरा चालू केला. ओके ओके. अच्छा, आशिष दादा आलेले आहेत. नमस्कार नमस्कार, धन्यवाद धन्यवाद दादा, तुम्हाला सुद्धा नमस्कार आणि शुभ सकाळ. आता अकरा बारा नाही वाजले असतील तर शुभ सकाळ. अजून नाही झालेत बारा. संदीप दादा सपोर्टिव्ह कमेंट करत आहेत. धन्यवाद धन्यवाद दादा. आशिष दादांना नमस्कार केलेला आहे वैशाली ताईने आणि वैशाली ताई बाय बाय म्हणत आहेत. ओके ओके, चालेल ताई, खूप खूप धन्यवाद.
वैशाली दीदी, खाना हो गया क्या? बताओ जल्दी से दीदी, खाना हो गया आपका? संदीप दादा पूछ रहे हैं, बताओ जल्दी से, सबका खाना हो गया? नमस्कार नमस्कार नमस्कार, धन्यवाद धन्यवाद. अ, रात्री लाईव्ह आहे आ, अच्छा, आठ वाजता आहे का? ओके ओके, बरं बरं. अच्छा, चालू आहे वैशाली ताई म्हणतात. ओके ताई, आठ वाजता चालते. आठ ते कितीपर्यंत असते ताई? एक तास वगैरे असते का? एक दीड तास असते का? का फक्त अर्धा तास वगैरे असं काय आहे? आणि संदीप दादा सपोर्टिव्ह कमेंट करत आहेत सकाळी सकाळी सकाळी. <laughs> धन्यवाद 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 धन्यवाद. जेवण करून घेवा, घ्या जेवण करून. वैशाली ताई म्हणतात या जेवायला. हो ना, अजून बनवायचं आहे आमचं जेवण. आता बनवायला सुरुवात करायची आहे, फक्त लसूण सोलायचं काम चालू आहे. आणि ताई आज काय मेनू आहे? आज नॉनव्हेज आहे. खूप दिवसानंतर आणले, गावी आणले, त्याच्यानंतर आज आणले. असं तेच आहे. ताई चालू करायला करायचं आहे काय बंद करायचं? अच्छा, चालू करायचा टाइम आहे, बंद करायचा नाही. ओके ओके, अच्छा ठीक आहे ठीक आहे, चालेल. म्हणजे एक तास तरी साधारण असेलच लाईव्ह आता, आठ ते नऊ वगैरे असेल. चला ताई, ओके ओके, चालते चालते, बाय बाय बाय.
संदीप दादा खूप खूप मनापासून thank you. मेरी प्यारी दीदी, मेरी प्यारी दीदी, रुको रुको. वैशाली ते बाय बाय म्हणत आहेत आणि दादा म्हणतात रुको रुको. हो ना, पण आता स्वयंपाक बनवायचा टाइम आहे, त्याच्यामुळे आपण कितीही रुको म्हटलं तरी कोणी रुकणार नाही. <laughs> स्वयंपाक महत्वाचा असतो ना. खूप खूप धन्यवाद संदीप दादा. आणि आपल्या शीतलताई आलेले आहेत. नमस्कार नमस्कार नमस्कार. कशा आहात शीतलताई? झाल्या का पोळ्या वगैरे बनवून तुमच्या? नख्या साफ करून झाल्या का शीतलताई? लाईक डन, धन्यवाद धन्यवाद. आणि संदीप दादा सपोर्टिव्ह कमेंट करत आहे. नख्यांचं काय केलं बरं सांगा पुढे आता. काल खूप हसलो दुपारी. नख्या नख्या विषय फक्त नख्यावरतीच अडकून बसला होता. आत्ता लाईव्ह सुरू केली का? हो, अशीच चालू केली. चालू आहे का कोणाची? दादांची चालू झाली का? नसावी बहुतेक, मी चेक केलं होतं. असंच चालू केली हो ताई. स्वयंपाक बनवायला घेतलाय आता. आता ती बंदच करायला लागेल मला. मला आता शूट घ्यायचं आहे, त्याच्यासाठी मला ती बंदच करायला लागेल. त्यांची नसेल आज लाईव्ह. अच्छा, ते लग्न चालू आहे ना, त्याच्यामुळे ते बिझी आहेत ना. मला वाटतं ह्यांची काल होती चालू ना बहुतेक, सीताताईंची सकाळी. मला माहित नाही, मी असंच रॅन्डम चालू केली आहे. म्हणजे अगोदर चेक केलं. कणिक भिजवते आता. हो का? तुमचं भिजवून झालं, आमचं तर ते पण नाही झालं. कांदे कापायचं चालू आहे. कांदे टोमॅटो कापाकापी चालू आहे आता सध्या. नख्या झाल्या साफ करून एकदा. नख नख नख्या खूप गोंधळ झाला बापरे काल नख नख करून. तुम्ही पण बनवताय का? मसाला बनवताय का? की झाला बनवून तुमचा? मला पण बनवायचंय बापरे. जाम डोकेदुखी असते ते मसाला बनवायची ना. दोन दिवस लागतात ते करायला. ते तुम्ही साफ करूनच आणलं का? म्हणजे देठ काढूनच आणली का रे दुकानातूनच? तसं पण ठेवतात ना ते.
आज मिरची बारीक करायची. अच्छा, काल सगळंच करून ठेवलं, आता निवडून ठेवलं म्हणजे आता बारीक करायला द्यायचं. अच्छा, आम्हाला पण करायचं आहे. बघूया आता गावीच करणार, इथं नाही करणार आहे मी. सगळ्यांच्या सोबत गावीच करणार आहे. आई आहे ना, तिला सांगणार आहे करू दे. आता चाललंय लसूण ठेचायचं माझं. या वर्षी देठं काढूनच आणले. हो ना, ते खूप मोठं टेन्शन असतं यार. अ, पूर्ण हाताची पूर्ण आगाग होते आणि खूप त्रास होतो त्याच्याने. ते काढत बसावं होतं ते. वेळ जातो ते जातो, पण ते सुकलेले असतात ना नखांमध्ये मिरच्यांचे तिखट जाऊन खूप झोंबतंय ते. म्हणून नको होतं <laughs> मिरच्या हे करताना. ते बरं आहे बाबा. कशा भेटल्या तुम्हाला किलो मग ते काढून, देठं काढून? सध्या मिरच्या आमच्या इथे मला वाटतं गावाला काहीतरी एकशे वीस ते चाळीस आहेत, एकशे चाळीस असं काहीतरी आहे. तुमच्याकडे कसा होता रेट? काल तुम्ही बोलत होता ना? नख्या प्रकरण काल खूप वाढलं होतं. हो ना, उन्हाळा सुरू झाला की इतकी कामं असतात उन्हाळ्याची. हो ना, मी त्याच्यात तर कुठलाच प्रकार केला नाही आहे उन्हाळ्याच्या कामाचा. काहीच नाही केलं. दोनशे के जीने आणले यावर्षी. आपण ते नीट करून आणलेत म्हणून. बाकी न डायरेक्ट घरी आणले असते नीट करायला तर थोडं कमी भेटले असते ना, दहा वीस रुपयांनी. ते इकडे काय माहीत किती रुपयाने, पण नॉर्मल एकशे चाळीस काय आहे, म्हणजे देठासकट. तर ते देठ काढून माहीत नाही बाबा किती रुपये काय आहे. या वेळेला सुट्टी घेतली <laughs> उन्हाळ्याच्या कामांची, काहीच केलं नाहीये. आज शाळेला सुट्टी आहे म्हणून निवांत आहे. निवांत म्हणजे जेवण बनवायचं चालू आहे, नाहीतर रोज गडबडच असते. हा महिना पूर्ण शाळा. लाईव्ह तर त्या दिवशी नंतर माझी झालीच नाही. माणसाने काहीतरी माझ्या गैरसमज करून घेतला असेल, हिने का बरं चालू केली नाही, माझ्याकडे वेळ नाही म्हणून चालू नाही केली. थंबनेलवरून एवढ्या चर्चा झाल्या, त्याच्यानंतर मी लाईव्हच नव्हती घेतली, गावी गेली. धन्यवाद ताई, सपोर्टिव्ह कमेंटसाठी धन्यवाद, धन्यवाद. तसं तर मग अच्छा दीडशेने भेटले असते. हां बरोबर, ते साफ निवडून नीट करून एकदम नीटनेटकं करून देणार, पैसे तर घेणारच जास्त. हां बरोबर, मग तोच रेट आहे. हां, निवडून म्हटलं की थोडं जास्तच घेतात ना, त्याची मेहनत आहे त्याच्या मागं. आणि ॲक्च्युली त्याला वेळ पण जातो ना भरपूर. त्यांना काही सवय असते, ते पटापट करतात. पण शेवटी माणूसच.
पैसे तर जास्त घेणारच. आज कशाची सुट्टी आहे शाळेला? आज आज गुड फ्रायडे आहे ना, म्हणून सुट्टी आहे शाळेला आज. आणि उद्या पण आहे सुट्टी. उद्या आहे शनिवार, परवाला रविवार. उद्या हे मीटिंग, तर तिथे मीटिंग आहे म्हणून उद्या सुट्टी आहे. बाकी हा एप्रिल महिन्यात सुट्ट्या तर भरपूर असतातच ना. हा सण, तो सण, ही जयंती वगैरे काय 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 चालूच असतं. सुट्ट्या असतात एप्रिलमध्ये आणि जत्रा पण असतात भरपूर प्रमाणात. तुमची मोठी आहेत का मुलं हो शीतलताई, का लहान आहेत मग? का कॉलेजला वगैरे गेली? तुमचे व्हिडिओ पाहणं चालू आहे, बऱ्यापैकी झाले आहे बघून. मी दोन्हीकडून बघते, इकडून बघते आणि तिथून बघते आणि दोन्हीकडून पण कमेंट टाकते. चालू आहे तुमचे, भरपूर मला दिसायला लागले तुम्ही कमेंट. सगळ्या व्हिडिओवरती कमेंट आहे तुमची, दिसते ना मला, सकाळी पण दिसते. मी कधी ह्या आयडीने बघते, कधी त्या आयडीने बघते, असं करते. तरी पण बघते आज असे काय दहा बारा व्हिडिओ एकत्रच बघून टाकेल. अच्छा, गुड फ्रायडे, हां हो. आज बघेन, टाकेन तुम्हाला मेसेज मी. एखादी दहा वगैरे असे व्हिडिओ एकत्रच कंटिन्युअसली लावून ठेवते. मी काय असं काही काय आपलं जे समोर येतात ते बघते, असं काही कुठलं फेसबुक नाही की हा बघितला तो बघितला. जो समोर येईल तोच बघत असते. तुम्ही पण तेच करताय, कुठले कुठले अगोदरचे वगैरे कुठले पण येत आहेत ना ते पण बघताय. तसंच मी पण करते, जे समोर येतात ते बघते, पण डबल बघितलेलं असेल तरी पण होतंय. अच्छा, दहावीची परीक्षा झाल्यामुळे आता सुट्ट्या चालू आहेत. हा, तुम्ही म्हणून निवांत आहे मग. बरोबर बरोबर. मग आता रिझल्ट येईपर्यंत शांती आहे, नंतर परत चालू गडबड गडबड मग. तसं आता ह्या वर्षी माझं आहे. मग ते मला लाईव्ह कंटाळाच येतो, काय पण बोला, नकोच वाटते लाईव्ह घ्यायला. ते एवढा टाइम द्या त्याला, आणि कधी कधी कोण येत पण नाही. बरं आले तर काही नको त्याच गोष्टी चालू होतात चर्चा, चाय पे चर्चा, तसं झाले काम. नको त्या गोष्टींच्या चर्चा. एका वर्षाच्या आतमध्ये बघते तुमचे व्हिडिओ सगळे. हा नाही नाही, दिसतात ते कमेंट, दिसतात दिसतात आहेत मला बऱ्यापैकी व्हिडिओ. रोजचे तुमचे सकाळचे चार व्हिडिओ तरी कुठे नाही गेले, चार पाच व्हिडिओ असतात ते कमेंट सकाळीच.
मी बघेन आज तुमची लावेन एक दहा बारा व्हिडिओ आज बघेल एखाद दिवसात दुपारी, नाहीतर संध्याकाळी चार वाजता वगैरे, जसं जमेल तसं वेळ भेटेल, नेट पुरेल त्यानुसार बघते. हा ते पण आहे ना ताई, बरोबर आहे हो. त्याच्या मागं आपल्याकडे वेळ पण पाहिजे ना ते सगळं बघत बसायला. बघत नाही बसलं तरी ठीक आहे, ते जरा लावलं तरी पण चालतं, पण तरी सुद्धा आहेच ना. आणि ते होते काय ना, मोबाईल मुलं पण घेतात, त्याच्यामुळे थोडंसं माझं हे होते. कारण एक जाते चार वाजता ट्युशनला, तर तिला मला सोडायला जावं लागतं. आणि मोठीची ट्युशन असतं पाच वाजता, आणि मग ती येते आठ वाजता वगैरे येते, आठ साडेआठ कधी नऊ वाजता. असं तिथे काय करतात ते पोरं फोन घेतात. त्यांचा अभ्यास वगैरे येतो ना ताई, आजकाल काय झालं माहिती आहे का, शाळेमधला अभ्यास आहे ना सगळा फोनवरतीच पाठवतात. ते घरी तुम्ही नोट्स कंप्लीट करा असं आहे. शाळेमध्ये जास्त अभ्यास वगैरे होत नाही, सगळं घरीच. त्याच्यामुळे ते फोन घेतात असं होतं. म्हणजे वर्कशीट वगैरे असतात सॉल्व करायला, ते तुला डाऊट असले की चेक करा, तसं पण चालू असतं. ते फोन घेऊन बसतात. बघेन मी आज लावेन तुमची आणि मॅसेज टाकेन, कंटिन्युअस लावून ठेवेन. तुम्ही एक काम करा ना ताई, दहा व्हिडिओची एक प्लेलिस्ट बनवा ना शीतल ताई. आहात का तुम्ही, का गेलात? असाल तर ना एक दहा व्हिडिओची प्लेलिस्ट. मला पण कंटाळा येतो लाईव्हचा, पण घ्यावे लागते हो ना ताई. ते तर आहे आता, दुसरं पर्यायच नाही आपल्याजवळ. तुम्ही एक काम करा ना, दहा व्हिडिओची एक प्लेलिस्ट ला करून ठेवा ना, म्हणजे तीच उठून उचलून लावते मी. वेगळं असं करत बसायची गरज नाही पडणार. तुमचे किती व्हिडिओची आहे? एक कमी व्हिडिओची करा, अशी दहाची. नाहीतर त्याच्यामधनं काय करा माहिती आहे का ताई, आता जे दोन महिन्याचे व्हिडिओ आहेत ना त्याची एक प्लेलिस्ट करा दोन महिन्याची, असं करा. बघता येईल पटकन, एकदा लावून ठेवली की ते संपेपर्यंत, म्हणजे पाच सहा व्हिडिओ जरी असले तरी पण चालेल. एकदाची लावून ठेवली ना तर तेवढे तर एका वेळेला ते तरी कंप्लीट होतील व्हिडिओ, बघून होईल. तुम्हाला वेळ भेटला की करून ठेवा, आज उद्या करून ठेवा, मग मी तशीच लावेल उचलून पाहिजे तर. मी कसं केलंय त्या दिवशी, जास्त व्ह्यूज आहेत ना व्हिडिओना, ते व्हिडिओची एक वेगळी प्लेलिस्ट बनवली, त्यात काहीतरी सात का आठ व्हिडिओ आहेत मला वाटतं, तीनशेच्या वरती असे व्ह्यूज आहेत त्याला, तर मी ते एक वेगळं केलं. म्हटलं कदाचित ते रिपीट रिपीट जर लावले गेले तर जातील पुढं, असा विचार करून तसं तुम्ही पण करा.
कधी कधी माझं नेट पुरत नाही तर मग होत नाही पाहून, कारण सगळ्यांचे व्हिडिओ पाहायचे असतात, लाईव्ह पण अटेंड करायचे असतात, मला मग पुरत नाही नेट. हो, काल माझं तेच झालं. तुम्हाला सांगू खोटं वाटेल पण सकाळी पाच वाजता, पाच पंचवीस वाजता माझा नेट संपलं सकाळी. <laughs> पाच पंचवीस वाजता. आणि मी मूर्खासारखी दिवसभर मी म्हणते अरे मला मेसेज का येत नाही, मी चालू करते चालू करते कळतच नव्हतं, म्हणजे वायफायचा प्रॉब्लेम होता. त्याच्यानंतर ते दुपारनंतर चालू झालं. दोन दिवस त्याचा प्रॉब्लेम होता, त्याच्यामुळे मी दोन दिवस बहुतेक मोबाईलमध्ये काही एक दोन एक दोनच व्हिडिओ बघितले असावे तुमचे. ते काल चालू झालं आणि काल ते दुपारनंतर चालू झालंय बहुधा, म्हणजे एक दीडच्या नंतर त्यांचा मेसेज होता दीडच्या नंतर चालू होईल म्हणून. आणि काल सकाळी साडेपाच साडेपाच नाही पाच पंचवीसलाच नेट संपलं. म्हणजे मी काय झालं माहिती आहे का, माझा व्हिडिओ आहे तो अपलोडिंग करायला ठेवला होता, त्याच्यामुळे ते प्रॉब्लेम झाला. तर मला वाटतं त्या व्हिडिओला नेट गेलं. करते मी प्लेलिस्ट. हां, तुम्ही दहा व्हिडिओची करा, नाहीतर आत्ता जे या दोन महिन्यातले जे व्हिडिओ आहेत ना त्याची करा प्लेलिस्ट. दोन तीन व्हिडिओ प्लेलिस्ट करून ठेवा ना, अशी दहाची करा. आता एक तर पूर्ण व्हिडिओची असेल, एक दहाची करा, पाचची करा, काय फरक पडतोय? पाच व्हिडिओ जरी लावले तरी पण चालतो. आज पाच बघितले तर उद्या पाच बघू, असं करू. मी प
काय चाललंय?
मी पण असं मी पण असंच केलं. एक मला वाटतं तेवीस का सत्तावीस व्हिडिओची आहे, पण ती लेटेस्टवाली आहेत. एक सात व्हिडिओची का काय आहे, त्याच्यामध्ये मला तीनशेच्या वरती व्ह्यूज आहेत ना, ते केले, असं केलंय मी. तुम्ही पण तसंच करा, तु तुम्हाला जसं योग्य वाटेल तसं पण करून ठेवा. म्हणजे ठीक आहे ना, आज पाचची बघितलं तर उद्या पाचची बघता येईल, म्हणजे होऊन जाईल बघणं. तुम्ही तर माझे पाहतच आहात, पण मला पण पाहायचं पाहणं जरुरी आहे ना. बघावं लागेल ना मला पण. काही लावून ठेवली तरी चालते, एवढं काही नाही टेन्शन. असं बघतच बसावं असं काही नाही, फक्त लावून आपलं काम आपण करू शकतो. काल मी ह्यांची ह्यांचे व्हिडिओ बघितले काल, मोनिका ताईंचे काल संध्याकाळी तीन बघितले आणि सकाळी किती आठ नऊ दहा सकाळी सकाळी आठ बघितले. तर असे करून अकरा व्हिडिओ झाले बघून. तसं तुम्ही पण करून ठेवा, म्हणजे होऊन जाईल ताई तुमचं पण बघणं, मग एकत्र मी लावून ठेवेल. पाचची किंवा दहाची करून ठेवा. तर चला आता जाऊ दे, बंद करते, तर स्वयंपाक बनवायला घेते मी. चला तर मग बाय बाय.